ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि श्री गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर सगळ्या भाविक भक्तांचं आजच्या ह्या सत्संगामध्ये स्वागत आहे. आजचा जो विषय आहे त्यामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत ती म्हणजे पद्मपुराणातील भगवद्गीतेचा जो महिमा वर्णिलेला आहे तो काय बरं महिमा वर्णिलेला आहे त्याबद्दल आज आपण इकडे चर्चा करणार आहोत. तर आपणा सगळ्यांना उत्सुकता असेलच की पद्मपुराण यामध्ये भगवद्गीतेचा जो काही महिमा सांगितला तो काय बरं आहे. तर आज आपण इकडे चर्चा करणार आहोत ती म्हणजे अध्याय पहिला भगवद्गीता याबद्दल पद्मपुराणामध्ये काय महिमा वर्णिलेला आहे तो. तर इकडे जी सुरुवात होत आहे ती संवादाने सुरुवात होत आहे आणि तो संवाद कोणाचा आहे तर तो संवाद आहे पार्वती देवी आणि भगवान शंकर यांच्यामध्ये तो संवाद सुरू आहे. आणि तो काय बरं संवाद सुरू आहे, तिकडे संवादाला सुरुवात अशी झालेली आहे ती म्हणजे पार्वती देवीकडून, पार्वती मातेकडून सुरुवात झालेली आहे. आणि पार्वती माता भगवान शंकरांना म्हणते आहे की हे प्रभो, हे स्वामी, तुम्हाला सर्व पारमार्थिक सत्य ही ज्ञात आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि तुमच्या कृपेने मी भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य महिमेबद्दल ऐकलेले आहे. त्यामुळे हे नाथ, आता मला तुमच्याकडून भगवद्गीतेच्या, श्रीमद भगवद्गीतेच्या जो काही महिमा आहे तो महिमा ऐकण्याची तीव्र इच्छा आहे आणि त्यासाठी कृपा करून आपण मला त्याचं ज्ञान करून द्यावं. भगवान श्रीकृष्णांनी ही जी महिमा म्हणजे भगवद्गीता सांगितलेली आहे आणि त्या भगवद्गीतेच्या श्रवण केल्याने भगवंतावर म्हणजेच भगवान श्रीकृष्णांवर भक्ताची जी काही भक्ती आहे ती अधिकाधिक वाढते. त्याबद्दल ऐकण्यासाठी माझे कान आतुर झालेले आहेत आणि त्यामुळे भगवान शंकर जे आहेत ते त्यावर उत्तर देत आहेत आणि ते म्हणतात, ज्यांचं शरीर हे पावसाळी ढगांसारखं श्यामवर्णीय आहे, म्हणजे कोणाचं, तर भगवान श्रीकृष्णांचं शरीराचा रंग कुठला आहे, तर पावसाळ्यामध्ये असलेल्या ढगांनुसार सावळं रूप त्यांचं आहे. ज्यांचा वाहन हा गरुड आहे, म्हणजे कोण आहे, पक्ष्यांचा राजा गरुड हा आहे. आणि जे अनंत फणे असलेल्या शेषनागावर विश्रांती घेत पहुडलेले आहेत, त्या भगवान विष्णूंची महिमा जी आहे ती अमर्याद आहे, त्याला काहीच मर्यादा नाही आहे. आणि त्या प्रभूंची मी सतत उपासना करत असतो, त्यांचं मी सतत चिंतन करत असतो. तर पार्वती, एकदा असं झालं की भगवान विष्णूंनी मुरासुराचा वध केला आणि त्यानंतर ते अनंत शेष याच्यावर जाऊन विसावले होते. आणि त्यावेळी विश्वाला मंगलता प्रसन्न करणारी जी लक्ष्मी माता आहे ती अत्यंत आदराने भगवान विष्णूंना म्हणाली, त्यांना चौकशी करू लागली की हे भगवंता, आपण संपूर्ण विश्वाचे पालन करता आहात, आपण संपूर्ण विश्वाचे नियंत्रक आहात, परंतु पण आपण क्षीरसागरावर पहुडलेले आहात आणि असे पहुडलेले असताना आपण चिंताग्रस्त होऊन का बरं पहुडलेले आहात, याचं कारण काय आहे, अशी विचारणा लक्ष्मी माता ही भगवान विष्णूंना करते आहे. आणि त्यावर भगवान विष्णू हे लक्ष्मी मातेला उत्तर देत आहेत, हे लक्ष्मी, मी काही झोपलेलो नाहीये, मी फक्त माझी अद्भुत शक्ती ही जी काही कार्य करत आहे तिचं मी निरीक्षण करत आहे. ह्या माझ्या आश्चर्यजनक शक्तीमुळे मी सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांचं नियंत्रण मी करत आहे आणि तरीही त्यांच्यापासून मी वेगळा आहे. आणि माझ्या या दिव्य कार्यांचं स्मरण करून महान भक्त योगी हे जन्म मरणाच्या चक्रामधून मुक्त होतात आणि माझ्या शाश्वत स्वरूपाला प्राप्त होतात. असं भगवान विष्णू जे आहेत ते कोणाला सांगतायत? लक्ष्मी मातेला सांगतायत. त्यावर पुढे लक्ष्मी माता जी आहे ती लक्ष्मी माता म्हणते, ह्या संपूर्ण विश्वाचे आपण अधिपती आहात, आपण महान योगी आहात आणि ज्यांच्या ध्यानामध्ये जे कोणी महान योगी आहेत ते रममाण होत असतात असे आपण, तर आपल्याशिवाय काहीही चालू शकत नाही. इकडचा वाळूचा कण तिकडे सुद्धा होऊ शकत नाही. आणि तरीही आपण सगळ्यांपासून कसे आहात तर वेगळे आहात, तुम्ही भिन्न आहात. आपणच कोण आहात? आपणच निर्माते आहात, आपणच पालन करते देखील आहात आणि आपणच कोण आहात? संहाराचं कारण देखील आपणच आहात. आणि म्हणून कृपा करून मला आपण या अद्भुत शक्तींबद्दल आपण सांगावं, ज्या इतक्या मोहक आहेत की आपण येथे त्यांच्यावर ध्यान करत पौडलेले आहात. त्यावर भगवान विष्णू लक्ष्मी मातेला सांगतायत, प्रिय लक्ष्मी, माझ्या अनंत अशा शक्ती ह्या कार्य कशा पद्धतीने कार्य करतात आणि कशा प्रकारे जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला म्हणजे जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून कसं मुक्त होईल आणि अशा या शाश्वत स्वरूपाला कसं प्राप्त होता येईल, हे फक्त शुद्ध बुद्धीचा आणि माझी सेवा करण्याची वृत्ती असलेल्या व्यक्तीलाच समजू शकते. म्हणजे हे जर तुम्ही श्रवण करत असाल तर आपली वृत्ती कशी असायला पाहिजे? शुद्ध असली पाहिजे. आणि महत्त्व काय आहे की भगवंताची सेवा करण्याची आपली काय असली पाहिजे? वृत्ती असली पाहिजे. त्यांनाच हे ज्ञान समजू शकतं. आणि हे सगळं जे ज्ञान आहे ते कशामध्ये दिलेलं आहे? तर हे सगळं ज्ञान श्रीमद भगवद गीतेमध्ये पूर्णपणे स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणूनच आजचा जो आपण विषय इकडे निवडलेला आहे तो कुठला निवडलेला आहे की पद्मपुराणामधील भगवद गीतेचा महिमा तो कोणता आहे.
आणि इकडे पुनश्च एकदा लक्ष्मी देवी पुनश्च एकदा विचारतायत भगवान विष्णूंना, हे प्रभो, जर आपण आपल्या शक्तींच्या कार्यामुळे आपण आश्चर्यचकित होत असाल आणि त्यांच्या मर्यादेचा शोध घेत असाल, तर मग भगवद्गीतेत आपल्या त्या अमर्याद शक्तींचं वर्णन कसं होऊ शकतं आणि त्यांना पार करून आपलं शाश्वत स्वरूप कसं प्राप्त करून घेता येईल? तर त्यावर फार महत्वाचं आहे, आपण लक्ष देऊन ऐका. भगवान विष्णू याचं उत्तर देत आहे की हे लक्ष्मी, मी स्वतः भगवद्गीतेच्या स्वरूपामध्ये अवतरित झालेलो आहे. त्याचे पहिले जे अध्याय आहेत, त्याचे पहिले 5 अध्याय आहेत, ही माझी 5 शिरं आहेत, म्हणजे माझी 5 डोकी आहेत. त्याच्यानंतर पुढील 10 अध्याय जे आहेत ते माझे 10 हात आहेत. 16वा अध्याय म्हणजे माझं उदर आहे, म्हणजे पोट आहे. आणि त्याच्यानंतर पुढचे जे काही 2 अध्याय आहेत ते माझे चरणकमल आहेत. अशा प्रकारे भगवद्गीतेच्या या परमदिव्य मूर्तीला तुम्ही जाणून घ्या, तुम्ही त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करा. ही भगवद्गीता कशी आहे? ही भगवद्गीता सर्व पापांचा विनाश करणारी आहे. आणि जो मनुष्य लक्ष देऊन ऐका, जो मनुष्य रोज एक अध्याय किंवा एक श्लोक किंवा अर्धा श्लोक किंवा किमान चतुर्थांश श्लोक सुद्धा भक्तिभावाने जर त्याचं पठण करेल तर तो सुशर्माप्रमाणेच परमपद प्राप्त करेल. असं कोण म्हणताय? भगवान विष्णू लक्ष्मी मातेला सांगताय. मग आता इकडे लक्ष्मी माता ज्या आहेत त्या पुढे विचारतात, त्यांना प्रश्न पडलाय, सुशर्मा कोण? सुशर्मा तो कोण होता आणि त्यांनी कोणतं परम गंतव्य प्राप्त केलं होतं? कृपा करून मला ते सांगावं, अशा विनंती त्या विष्णू भगवंताला करतात. आणि त्यावर भगवान विष्णू लक्ष्मी मातेला सांगतायत की हे लक्ष्मी, सुशर्मा हा अत्यंत दुष्ट आणि पापी मनुष्य होता. जरी तो ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आला होता तरी त्याच्या घरामध्ये कोणताही वैदिक संस्कार त्याच्यावरती झालेला नव्हता.
त्याला इतरांना त्रास देण्यातच आनंद मिळत होता. तो कधीही माझं नाव जपत नव्हता, दान धर्म कधीही करत नव्हता किंवा आलेल्या पाहुण्यांचं तो स्वागत देखील कधी करत नव्हता. आयुष्यात त्यांनी कोणतंही पुण्य कर्म हे कधीही केलेलं नव्हतं. उलट तो काय करत होता, तर त्याची जी उपजीविका होती ती उपजीविका करण्यासाठी तो काय करायचा, तर तो झाडांची पानं गोळा करायचा आणि बाजारात जायचा आणि ती विकायचा. विकून झाल्यानंतर त्याला जी काही त्याच्यापासून द्रव्य प्राप्त होत होतं तर त्याचा विशेष उपयोग तो कशासाठी करत होता, तर मद्यपान करण्यासाठी, मांसाचं भक्षण करण्यासाठी तो त्याचा वापर करत होता. आणि त्याच्यातून त्याला जे काही सुख आनंद मिळवण्याचा तो प्रयत्न करत होता तो करत होता. आणि अशा प्रकारे तो त्याचं आयुष्य जे आहे ते व्यतीत करत तो जात होता. परंतु एके दिवशी काय झालं, तर हा जो मूर्ख सुशर्मा होता तो एका ऋषींच्या उद्यानामध्ये पानं गोळा करायला गेला आणि तिकडे पानं गोळा करायला गेल्यानंतर तिकडे अचानक एक सर्प आला आणि त्या सर्पाने त्याला दंश केला आणि दंश केल्याबरोबर त्या सुशर्माचा त्या क्षणी मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर त्याला अनेक अशा नरकांमध्ये फेकून देण्यात आलं, जिकडे तो फार भयंकर अशा यातना भोगत राहिला होता, कारण त्यांनी भरपूर पापं केली होती. आणि भयंकर यातना भोगून झाल्यानंतर त्याला जो पुढचा जन्म मिळाला तो पुढचा जन्म मिळाला तो बैलाचा जन्म मिळाला. आणि बैलाचा जन्म मिळाल्यानंतर एका अपंग मनुष्याने त्याला विकत घेतला आणि त्याच्याकडून तो कठोर असे परिश्रम तो करून घेत असे. 7-8 वर्ष झाली तो जो बैल होता तो अत्यंत अशी जड ओझी वाहत होता, त्या भरपूर मेहनत करत होता. आणि एकदा त्या अपंग बैलाने, अपंग जो माणूस होता त्यांनी काय केलं, तर त्या बैलावर प्रचंड असं ओझं लादलं आणि त्याला वेगाने चालवायला लागला. अचानक तो बैल जो होता तो कोसळला आणि बेशुद्ध पडला. त्याचबरोबर तो कोसळलेला बैल बघून तिथे बरीचशी माणसं जमली आणि बरीचशी माणसं जमल्यानंतर त्याच्याबद्दल ते चर्चा करायला लागले. कशा पद्धतीने चर्चा, अरे किती बैल जो आहे त्यांनी किती ओझं वाहून नेतोय, किती यातना होत असतील त्याला. त्याच्याबद्दल जो तो जमलेला माणूस होता तो त्याच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करू लागला होता.
आणि त्यातील एक पुण्य आत्मा असलेला मनुष्य जो होता त्यांनी काय केलं, तर त्यांनी जी काही पुण्यकर्म केली होती त्याचं फळ जे आहे ते त्या बैलाला अर्पण केलं. त्यांनी सांगितलं की माझी काही पुण्यकर्म असतील तर ती मी या बैलाला अर्पण करतो. त्याचं बघून इतरांनी पण तसंच केलं की आम्ही देखील आमची जी काही पुण्यकर्म आहेत ती त्या बैलाला आम्ही दान करत आहोत, त्याच्यासाठी अर्पण करत आहोत. आता झालं असं की त्या गर्दीमध्ये एक वेश्या देखील होती आणि तिला स्वतःलाच असं आठवत नव्हतं की मी माझ्या आयुष्यामध्ये कधी काय पुण्यकर्म केलं होतं. परंतु सगळेजण म्हणतायत की आम्ही आमचं जे काही पुण्यकर्म आहे ह्या बैलाला अर्पण करतो आहे. त्याप्रमाणे तिने देखील केलं, तर तिने सांगितलं की माझं जे काही पुण्यकर्म आहे ते मी या बैलाला अर्पण करते. आणि त्यानंतर काय झालं, तर त्या बैलाचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्या बैलाला यमराजांच्या सभेमध्ये आणण्यात आलं, जे मृत्यू लोकाचे अधिपती आहेत. त्यांना त्यांच्या समोर आणण्यात आल्यानंतर यमराज त्याला म्हणतात, त्या वेश्येने दिलेल्या पुण्यफळांमुळे तू आता तुझ्या आधीच्या सर्व अशा पापकर्मांमधून मुक्त झाला आहेस. आता इकडे विचार करण्यासाठी सारखी गोष्ट आहे की स्वतः यमराज सांगतायत की वेश्येनी दिलेल्या पुण्याच्या कर्मामुळे तू तुझ्या पाप कर्मातून मुक्त झालेला आहे. आणि त्यानंतर त्याला उच्च ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्म मिळाला आणि त्या जन्मात त्याला आपल्या त्या पूर्वजन्मांची आठवण झाली. त्याला सगळं आठवलं की मी मागच्या जन्मात बैल होतो, त्याच्या आधीच्या जन्मामध्ये मी सुशर्मा होतो, असं सगळं आठवलं. आणि काही काळानंतर त्यांनी असं ठरवलं की ज्याच्या कृपेमुळे तो नरकवासातून मुक्त झाला, म्हणजे कोणामुळे, तर ज्या वेश्येमुळे तो त्या पापकर्मातून मुक्त झाला तिचा मला जाऊन शोध घ्यायचा आहे. आणि तो त्या वेश्येचा शोध घ्यायला लागला. आणि त्याच्यानंतर तो शोधत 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 त्या वेश्येजवळ आला आणि तिला विचारायला लागला की तुम्ही कोणतं बरं पुण्यकर्म केलं आहे की ज्याच्या फळामुळे माझी नरकातून मुक्तता झालेली आहे. त्यावर ती वेश्या त्याला सांगायला लागते की महाराज, त्या पिंजऱ्यात एक पोपट आहे आणि तो दररोज काहीतरी पठण करत असतो.
ते ऐकत ऐकत माझं मन जे आहे ते पूर्णपणे पवित्र झालं आहे आणि त्याचे जे काही पुण्यफळ मला मिळालं होतं तेच मी तुम्हाला अर्पण केलेलं आहे. मग आता तो पोपट काय बरं बोलत असेल? त्यानंतर ती वेश्या आणि हा ब्राह्मण परत त्या पोपटाकडे जातात आणि त्या पोपटाला विचारतात, अरे नेमकं तू काय बोलतोस, काय पठण करतोस रोज, त्याच्याबद्दल आम्हाला जरा माहिती तरी दे. त्यावेळेला तो पोपट जो आहे तो आपल्या पूर्वजन्माची आठवण त्यांना सांगायला लागला की मला पूर्वजन्माचा आठवतंय, मी जरा तुम्हाला काहीतरी सांगतो त्याबाबत, तुम्ही लक्ष देऊन ऐका. मी गेल्या जन्मामध्ये एक विद्वान असा ब्राह्मण होतो, पण मी कसा होतो? मी अहंकारी ब्राह्मण होतो आणि मी इतर विद्वानांचा अपमान करत होतो आणि मी फार मत्सर देखील त्यांचा करत असे. मी मत्सर फार लोकांचा करत असेल आणि म्हणूनच मला मृत्यूनंतर मला नरकामध्ये टाकून देण्यात आलं. आणि बऱ्याच यातना भोगल्यानंतर, बऱ्याच काळानंतर मला पोपटाचा जन्म मिळाला आणि माझ्या पापकर्मांमुळे माझे आई वडील मी लहान असताना ते देखील वारले. आणि मी असाच एकदा तप्त म्हणजे तापलेल्या वाळूवरती पडलो होतो. त्यावेळेला एक ऋषी आले आणि त्यांनी मला पाहिलं आणि त्यांनी मला त्यांच्या आश्रमात नेलं आणि मला पिंजऱ्यामध्ये ठेवून दिलं. आता मला आश्रमात नेल्यानंतर तिथे ऋषी मुनींची जी मुलं होती ती श्रीमद भगवद गीतेच्या पहिल्या अध्यायाचं रोज पठण करत असत, ते वाचत असत, ते बोलत असत. आणि ते श्लोक जेव्हा ती मुलं म्हणत, मीही त्यांच्या मागून ते बोलायला सुरुवात केली आणि मी रोज ते परत पठण करत राहिलो. परंतु झालं काय, तर एक दिवशी एक चोर आला आणि त्या चोराने मला पकडलं किंवा मला चोरून या पुण्यव्रता स्त्रीला विकलं. म्हणजे त्या चोराने काय केलं, त्या पोपटाला तिकडे चोरलं आणि वेश्येला आणून विकलं. मग इकडे भगवान विष्णू जे आहेत ते पुढे सांगतायत की भगवद गीतेच्या पहिल्या अध्यायाचं नित्य पठण केल्यामुळे तो जो पोपट होता तो पूर्णपणे पवित्र झाला. त्याची सर्व काही पापकर्म जी होती ती पापकर्म काय झाली, धुतली गेली. आणि त्यामुळे तो जो पोपट त्याचं पठण करत असत ते ऐकल्यामुळे ती वैश्या जी होती ती देखील पवित्र झाली. आणि अशा पुण्याचा अंश मिळाल्यामुळे सुशर्मा देखील काय झाला? पवित्र झाला होता. आणि त्याचमुळे परत हा जो सुशर्मा आहे तो घरी परतला, म्हणजे तो ब्राह्मण घरी परतला. वेश्या तिकडेच राहिली आणि पोपट देखील तिकडे होता. त्या तिघांनी रोज भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचं काय केलं? पठण करायला सुरुवात केलं आणि ते लवकरच शीघ्र अतिशीघ्र ते भगवत धामाला म्हणजेच वैकुंठ धामाला ते निघून गेले. तर अशा पद्धतीने पद्मपुराणामध्ये भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी नम्र विनंती करतो की येत्या 1 डिसेंबरला भगवद्गीता जयंती आहे. जर आपल्याकडे भगवद्गीता नसेल तर आपण सगळ्यांनी भगवद्गीता घेऊन तिचं निदान एक श्लोक तरी रोज पठण करण्याची आपण पुण्य प्राप्त करावं, एवढी मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि इथे मी आता थांबतो. धन्यवाद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.